नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूप अनमोल माहिती घेऊन आली आहे. ती म्हणजेच पोळ्याच्या अमावस्येला फवारणी करणं कितपत योग्य आहे की अयोग्य आणि कितपत फायद्याचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पोळ्याच्या अमावस्येला फवारणी करा आणि पोळ्याच्या अमावस्येला बोंड अळीचं प्रमाण खूप वाढते असा गैरसमज, अशी अंधश्रद्धा खूप काही शेतकऱ्यांची आहे. आणि कृषी केंद्रवाले असतील, दुकानदार असतील किंवा एम्प्लॉय असतील तर लाखो रुपयांची लूट शेतकऱ्यांकडून केली जाते आणि जास्तीत जास्त महाग फवारणी करा हे रेकमेंड केलं जातं. तर खरं म्हणजेच ते बोंड अळी नसून ते बोंडसड आहे. तर ही खरं तर खूप गैरसमज आहे शेतकऱ्यांचा. तर शेतकऱ्यांनी महाग फवारणी करणे खरोखर म्हणजेच गरजेचं आहे का आणि शेतकऱ्यांची कशा पद्धतीने फसवणूक होते, लाखो रुपयांची लूट होते, ते आपण थोडक्यात बघूया. खरं तर शेतकरी मित्रांनो, अमावस्या पोळा आला की बरेच शेतकरी म्हणजे फवारण्या करतात. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं असते की पोळ्याची अमावस्या आली तर अळीचा म्हणजेच बोंड अळीचा प्रादुर्भाव खूप झपाट्याने वाढतो. तर ते बोंड अळी नसून बोंडसड आहे. हे गेले अमृतराव सर म्हणजेच अमृत पॅटर्नचे जनक अमृतराव दादाराव देशमुख सर यांनी स्वतःच्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करून म्हणजे ते यशस्वीरित्या म्हणजे यशस्वी सुद्धा करून दाखवलेलं आहे. आणि ते बोंड अळी नसून बोंडसड आहे हे वक्तव्य त्यांनी म्हणजेच कृषी संशोधनपर्यंत पण पोहोचवलेलं आहे. पण कृषी तज्ज्ञ हे म्हणजे मान्य करायलाच तयार नाहीये आणि आतापर्यंत कृषी तज्ज्ञांनी याच्यावर कुठल्याच प्रकारचं म्हणजे फवारणी औषध म्हणजे काढलेलं नाहीये, जेणेकरून बोंडसडपासून बचाव होईल आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट होणार नाही आणि शेतकरी जास्तीत जास्त लॉसमध्ये जाणार नाही. याच्यावर कुठल्याच प्रकारचा निर्णय निघालेला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येला बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणजे गैरसमज असतो की अळीचा प्रादुर्भाव वाढतो. ठीक आहे, अळीचा प्रादुर्भाव वाढतो तर अळी एवढे दिवस बोंडामध्ये राहते कशी आणि राहते तर ती काय खाते एवढे दिवस, आणि ती एवढे दिवस म्हणजे अळीचे आयुष्य खूप कमी आहे, तर एवढे दिवस म्हणजेच ती जिवंत कशी राहू शकते? खरं तर तसं काही नसते. तुम्ही सुरुवातीलाच बोंड जर फोडून बघितले तर बोंडांमध्ये काहीही नसते. तर ते बंद बोंडामध्ये म्हणजे अळी जाऊ कशी शकते हा पण महत्त्वाचा विषय आहे. तर शेतकरी मित्रांनो, बोंडावर एक तपकिरी रंगाचा डाग पडतो आणि बुरशीचा म्हणजे बुरशीचा रोग असतो, बुरशी निर्माण होते आणि तपकिरी रंगाचा डाग पडल्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर ते बोंड आतून म्हणजे सडायला सुरुवात होते. तर अमृत पॅटर्न पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणजे नियोजन केलेलं आहे. स्टेप बाय स्टेप चांगल्या पद्धतीने नियोजन करून एकरी पंचवीस तर तीस क्विंटलचा उत्पादन उतारा म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. ते तुम्ही अमृत पॅटर्न चॅनलवर पण बघू शकता लाईव्हमध्ये, आपल्याकडे डाटा अवेलेबल. ते पण कमीत कमी म्हणजे स्वस्तातल्या फवारण्या घेऊन, ते म्हणजेच अमृत पॅटर्न रेकमेंड करते. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि ज्या स्वस्तातल्या स्वस्त फवारण्या आहेत ते म्हणजेच विदाऊट गॅस पॉइझन, पहिला विषय हा. आणि दुसरा विषय सहाशे तर आठशे रुपये लिटरप्रमाणे अमृत पॅटर्न फवारणी रेकमेंड करतं. तर मला एक सांगा, सहाशे तर आठशे रुपये लिटरप्रमाणे स्टेप बाय स्टेप नियोजन ठेवून शेतकऱ्यांनी पंचवीस तर तीस क्विंटलचा एकरी उतारा घेतलेला आहे. आणि बरेच शेतकरी म्हणजे दुकानावर जातात, दुकानदारांना सांगतात, बऱ्याच जणांना सांगतात की मला फवारणी करायची आहे. तर त्यावेळेस कृषी केंद्रवाले शेतकऱ्यांची फसवणूक करतात, दिशाभूल करतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही ही फवारणी घ्या, ती फवारणी घ्या, ही घेऊ नका, ती घेऊ नका, त्यांनी अमृत पॅटर्न जे सांगितले ते घेऊ नका, त्याच्यात द्रावण फुटते, कापूस लाल पडतो, पण असं काहीही नसते. तर आणि महाग फवारणी शेतकऱ्यांच्या माथी देतात. तर बरेच शेतकऱ्यांची लाखो करोडो रुपयाची लूट या फवारण्यांमध्ये होते. तर शेतकरी जेव्हा फवारणी रेकमेंड करतात तेव्हा ते सांगतात की तुम्ही उलाला घ्या, बायो तीनशे तीन घ्या, पोलीस घ्या, पॅगासिस घ्या, अशा महाग प्रकारच्या फवारण्या, गॅस पॉइझन फवारण्या रेकमेंड करतात. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही जेवढे महाग फवारणी घेतात तेवढे त्याच्यात गॅस पॉइझनचं प्रमाण जास्त असते आणि गॅस पॉइझन असल्यामुळे जेवढे झपाट्याने म्हणजे ते किटाणूंवर अटॅक करते आणि किटाणू नष्ट करते, तर जे शत्रू कीटक असतात त्याच्यासोबत मित्र कीटक पण नष्ट होतात. हा विषय सर्व शेतकऱ्यांनी डोक्यात ठेवायला पाहिजे. तर शत्रू कीटकांवर हल्ला करणारे जर मित्र कीटकच जर झाडांवरचे जर नष्ट झाले तर त्याच्यावर परत रोग वाढण्याचा चान्सेस जास्त असतात, परत रोग त्याच्यावर झपाट्याने येतात. तर रोग झपाट्याने परत काय येतं, गॅस पॉइझनमुळे सर्वच कीटक जर नष्ट झाले तर त्याच्यावर रक्षण करणारे जे मित्र कीटक असतात तेच जर नष्ट झालेले असतील तर शत्रू कीटक अजून म्हणजे पटकन त्याच्यावर लवकरात लवकर झपाट्याने हल्ला करतील आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी होत नाही पण जास्तीत जास्त वाढतो. तर हा आपला मोठा गैरसमज आहे. आपण खूप महाग औषधींची फवारणी करतो, तीन हजार रुपये तर चार हजार रुपये लिटरप्रमाणे आपण फवारणी घेतो, तर याच्यात शेतकऱ्यांची लूट होते, लाखो रुपयाचं नुकसान होते. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे असं नाहीये की तुम्ही महाग फवारणी केल्यानंतर त्याच्यावर उत्पादन डबल येणार आहे, एका बोंडाच्या जागी तीन तीन बोंड लागणार आहे, हा विषय नाहीये. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच अमृत पॅटर्न पद्धतीने स्वस्तात सहाशे ते आठशे रुपये लिटरमध्ये पण शेतकऱ्यांनी इतर पॅटर्नपेक्षा किंवा इतर कोणत्याही तंत्रपेक्षा जास्तीत जास्त पंचवीस ते तीस क्विंटल एकरी उतारा घेतलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, तुम्ही कमीत कमी खर्चात म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकता, तर स्वस्तातली फवारणी करा, स्टेप बाय स्टेप नियोजन ठेवा, म्हणजेच रोगावर नियंत्रण होईल. आणि अमावस्या पौर्णिमा सॉरी अमावस्या पोळ्याला फवारणी करणं खूप म्हणजेच फायद्याचं किंवा तोट्याचं असा काही विषय नाही आहे. तर तुम्ही जर पहिल्यापासूनच जर नियोजन व्यवस्थित जर ठेवलं तर अमावस्या किंवा पोळा हा विषय किरकोळ आहे आणि एक अंधश्रद्धा आहे, एक फसवणूक आहे. तर तुमचे तुम्ही जर पहिल्यापासून नियोजन प्रॉपर असू दिलं तर लाखो रुपयाचं तुमचं फवारणीचा खर्च हा वाचेल. तर त्यासाठी जर तुम्हाला जर चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवायचं असेल तर प्लेस्टोरवरून तुम्ही अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे माहिती आहे, बरेच शेतकरी फायदा घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग आपण पोळा अमावस्या हा गैरसमज तर आहेच, पण एक पोळा अमावस्या म्हणून नाही तर आपण कोणत्या पद्धतीची फवारणी औषधी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्या कापूस प्लॉटवर रोगाचा म्हणजेच हल्लाबोल होणार नाही, त्यासाठी मी पुढील प्रमाणे फवारणी सांगते. खरं तर शेतकरी मित्रांनो, माफी मागते, व्हिडिओ थोडा मोठा झाला, पण खरं जर बघायला गेलं तर सर्वांसाठी फायद्याचा मोलाचा चांगल्या प्रकारचा व्हिडिओ आहे आणि खूप मोलाची माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी पुढील प्रमाणे फवारणी सांगते, तर ती फवारणी तुम्ही घेणं खूप गरजेचं आहे जेणेकरून रोगापासून बचाव होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पंधरा ते वीस लिटर पंप घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस लिटर पंपसाठी आपल्याला ॲशपेट हे पंच्याहत्तर पर्सेंट तीस ग्रॅम घ्यायचं आहे. तर सोबत आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे, ब्ल्यू कॉपर हे आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि पांढरी माशीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला ॲसिटामाप्राईड हे पंधरा ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच बोंडसडसाठी आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन हे तीन ग्रॅम घ्यायचं आहे आणि झाडाची पानं हे नरम म्हणजेच लवचिक असावे, त्याच्यासाठी कडक होऊ नये पाने, त्याच्यासाठी आपल्याला इमिडा क्लोरोप्राईड हे आपल्याला दहा एम एल घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने जर फवारणी घेतली तर खूप कमी खर्चात फवारणी आहे, तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा दिसून येईल आणि नक्कीच तुमच्या उत्पन्नात वाढ देखील होईल. आणि बरेच शेतकरी म्हणतात बोंडअळी, तर बोंडअळी नसून ती बोंडसड आहे. तर बोंडसडपासून बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणजेच बचाव होईल आणि उत्पादन चांगल्या प्रकारे वाढेल पण. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.